नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो कुंभारमाठ म्हणजे तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कुंभारमाठ गाव आणि तिथे असलेलं जरीमरी आईचं मंदिर आणि बाजूला असलेला गाय गोठण चाळा अतिशय प्रसिद्ध आणि जागृत असलेलं हे देवस्थान आहे. आज ते एक्सप्लोअर करायला आलो आहे. तुमच्या नवसाला पावणारं असं हे चाळ्याचं देवस्थान आहे. खूप मोठ्या प्रमाणात इथे कार्यक्रम होतात. त्याशिवाय असलेली आईची महती किंवा चाळ्याची महती आपण जाणून घेऊया. असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे जरीमरी आईचं मंदिर आहे आणि तालुका मालवणमध्ये आहे, कुंभारमाठ गाव आणि अतिशय जागृत असं हे मंदिर आहे. म्हणजे जे इथले जाणकार आहेत ते बोलतात की साधारणतः नाही म्हटलं तरी सात आठशे वर्षापेक्षाही जास्त असलेलं हे मंदिर आहे जुनं. आणि पहिली छोटीशी घुमटी होती आणि त्यानंतर जीर्णोद्धार वगैरे करून ह्या मंदिराचं पुनर्स्थापना केली आणि अशा प्रकारे सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर पर्यटक म्हणून जर मालवण साईडला आलात तर तुम्ही जरीमरीच्या आईच्या दर्शनाला नक्की या. तुम्ही मालवण ठिकाणी जर आलात तर जरीमरी आईच्या दर्शनाला नक्की या. अतिशय सुंदर अशी जागा आहे इथे आणि अतिशय जागृत असं मंदिर आहे. नवसाला पावणारी अशी जरीमरी आई. टॉयलेटची वगैरे व्यवस्थित सुविधा आहे आणि मला वाटतं राहण्यासाठी सुद्धा रूम बनवले आहेत, तेही आपण त्यांच्याकडनं माहिती करून घेऊया. आणि अगदी रोडटच आहे, म्हणजे जो रोड मालवणला जातो किंवा ज्यांना मुंबईला जायचं आहे अगदी रोडवरनं एक एक मिनटाच्या अंतरावर असलेलं हे जरीमरी आईचं मंदिर आहे. ह्या साईडला तर नक्की या. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे जो दिसतोय जो झेंडा आहे तिथे चाळा म्हणजे बाराचा चाळा, बाराची नीत बोलतात किंवा बाराचा चाळा जो बोलतात तो बाराचा चाळा आहे. आणि आज जरीमरी मंदिराकडे आलो आहे, म्हणजे तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कुंभारमाठ गाव आणि तिथे असलेले जरीमरी आईचं मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. त्याशिवाय मी हे बघा इथे आता मस्त दीपमाळ आहे आणि नवीनच म्हणजे मंदिर जुनं आहे पण काम चालू आहे. चांगल्या प्रकारे प्लॅस्टरचं वगैरे किंवा डिझायनिंगचं कलरचं काम होतं आहे. इथे हे बघा दीपमाळ आहे, अतिशय सुंदर दीपमाळ आहे बघा, भव्य दिव्य तुळस आहे. असलेला परिसर पण दाखवतो, बाजूचा आहे बघा आणि बॅक साईड पण दाखवतो.
इथले जे मानकरी आहेत, गावकर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया इथे काय काय फॅसिलिटीज आहेत किंवा कशा प्रकारे कामं केली जातात. I think हे चाफ्याचं झाड आहे, चाफ्याचं आहे ना? हां, हे बघा चाफ्याचं झाड आहे. आणि आज माझ्या माझ्याबरोबर आमचे साडू आहेत गुडेकर. होय महाराजा, हे आमचे साडू आहेत.
होय महाराजा.
आणि अनायास एक गोष्ट सांगायची मित्रांनो की आम्ही तीन जावई आणि तिन्ही जावयांची नावं आमची संतोष आहेत. संतोष खेडेकर, संतोष गुडेकर आणि मी संतोष गुराम. तर हे बघा, असं मंदिर आहे जरीमरी आईचं, अतिशय सुंदर मंदिर आहे बघा. जवळून पण दाखवतो गाभारा. त्याशिवाय इथे काय काय कार्यक्रम होतात, कशा प्रकारे होतात ते सुद्धा आपण जाणून घेऊया. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे. हे जरीमरी आईचं पाषाण आहे. हे बघा, तिची पण महती किंवा कशा प्रकारे इथे कामं केली जातात किंवा काय काय तुमचा इथे येऊन उद्धार होईल किंवा फायदा होईल तो पण मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे. बघा, ही संपूर्ण पाठची बाजू आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे मित्रांनो. ह्या साईडला आला तर या, आवाज जरा घुमतो आहे कारण सगळं पॅक आहे. हे बघा, मस्त मंदिर आहे. हे बघा, अतिशय सुंदर मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, हे जरीमरी आईच्या मंदिरात आहे मी आता. आणि हे जे दिसतंय ते घरटं आहे. हे जे आहे ते घरटं आहे आणि त्याच्यात टोटल पाच पक्षी आहेत, म्हणजे दोन नर मादी आणि त्यांची पिल्लं अशी तीन, अशी टोटल पाच आहेत. आणि अशी घरटी क्वचितच तुम्हाला कुठल्या तरी मंदिरात दिसतील. भाविकाचा जन्म पूर्ण होतो किंवा परत होतो त्यावेळेला अशा प्रकारचं ते देवळात घरटी बांधतात. ही एक इतिहास आहे बघा. आणि अतिशय सुंदर असं बांधलेलं आहे बघा, त्याचं बांधकामसुद्धा बघा. असे तुम्हाला कमी देवळात दिसतील. हे जरीमरी आईच्या मंदिरात आहे. हे बघा, हे जरीमरी आईचं देवस्थान परत दाखवतो एकदा. हे बघा, अजून सहज जवळ, कारण आतमध्ये I think entry नसते अशी कोणालाही, पण जवळून दाखवत आहे बघा. चलात ना वाडीसून जाऊ काय नाही ना. हे बघा, तर हे मित्रांनो आता कामं बाकी आहेत आणि हे जरीमरी आईचं देवस्थान आहे, पाषाण आहे, तेही दाखवतो, दर्शन घ्या.
हे बघा मित्रांनो, हे आहे जरीमरी आईचं मंदिर आणि अगदी बाजूला असलेलं हे गायगोठणचा चाळा, म्हणजे अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे इथे. आणि कुंभारमाठ गावाकडनं आल्यानंतर इथे कोणीही सांगेल असं प्रसिद्ध असलेलं हे जरीमरी आईचं मंदिर आहे आणि गायगोठण चाळा आहे. ह्या साईडला आला तर नक्की या. हे बघा मित्रांनो, हे दांडेकराचं स्थान किंवा चाळा, अतिशय जागृत चाळा आहे मित्रांनो. अशी जागा मी जास्तीत जास्त एक्सप्लोअर करतो आहे की तुम्हाला ह्या साईडला येता यावं किंवा इथली तुम्हाला माहिती मिळावी आणि ह्या जागा माहिती नसतात, अशा माहितीपूर्ण जागा तुम्हाला दे दाखवतो आहे मी. आवडल्या असतील किंवा ह्या माहितीपूर्ण व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण इथनाही जाणकार जी माणसं आले त्यांच्याकडनं आपण माहिती करून घेऊया की नक्की देवस्थानाचं महत्त्व कसं काय आहे ते. नमस्कार.
नमस्कार.
तर हे बघा मित्रांनो, आधी देवस्थान दाखवतो तुम्हाला. हे चाळ्याचं देवस्थान ना?
हो, या चाळ्याचा दिवस
हे बघा, म्हणजे सगळं चाळ्याचं देवस्थान आहे. त्याशिवाय नवसाचे पाळणी वगैरे लागलेली आहेत किंवा जे इथे नवस कशा प्रकारे होतात किंवा कशी कामं होतात ते आपण भाऊंकडनं जाणून घेऊया. ते बघा, हे असं सुंदर असं चाळ्याचं देवस्थान आहे आणि बाजूलाच असलेलं जरीमरी आईचं देवस्थान आहे.
दिवस
या साईडला आला तर नक्की या. चाळ्याचं जे पाषाण आहे ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. ही सगळी पालखी आहे, पाळणी आहे सॉरी. हे बघा, हे जे आहे ते संपूर्ण पाषाण म्हणजे चाळ्याचं पाषाण आहे.
पाषाण
याचं नाव काय पाषाणाचं? चाळ्याचं
गा गाय गोठण
गाय गोठण म्हणून हे चाळा आहे. हे बघा, हे जे हात आहेत ते ज्यांचे हाताचे काही विकार असतील किंवा ते बरे होत नसतील तेव्हा इथे नवस केला जातो आणि तो पूर्ण झाला म्हणजे हात व्यवस्थित झाल्यानंतर अशा प्रकारे हात लाकडाचे अर्पण केले जातात.
नवसाचे.
त्याशिवाय ही पाळणी आहेत, म्हणजे ज्यांना मूलबाळ नाही त्यांनी नवस बोललेला होता आणि ती इथे सुद्धा येते बघा की त्यांचा नवस पूर्ण झाला म्हणजे मूलबाळ नाही त्यांना मुलं झाली आणि त्यानंतर ते इथे येऊन आपला नवस इथे हा फेडतात. असं हे गायगोठण, बरोबर ना?
हो, गाय गोठण.
असं हे गायगोठण असं हे चाळ्याचं देवस्थान आहे. अतिशय कडक आहे मित्रांनो, आलात तर या. हे बघा. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कुंभारमाठ गाव आणि कुंभारमाठ गावामध्ये असलेलं जरीमरीचं मंदिर म्हणजे जरीमरी आईचं मंदिर आणि त्याच्या बाजूला असलेला हा गायगोठण चाळा अतिशय जागृत आणि नवसाला पावणारा असा चाळा आहे. जबरदस्त ख्याती असलेल्या ह्या चाळ्याची आज आपण माहिती घेतोय. आपल्यासमोर इथले मानकरी बसलेले आहेत, त्यांच्या आधी नावं विचारून घेऊया. दादा, काय नाव सांगाल तुमचं?
मनोहर नामदेव मालवणकर.
तुमचं?
नमस्कार, संदीप शरद मालवणकर.
नमस्कार.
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 तर आज आपण मालवणकर साहेबांकडे येऊया. काय सांगाल ह्या चाळ्याचा इतिहास किंवा ह्याची प्रचिती कशी आली की इथे हा गायगोठण चाळा आहे?
हा गाय गोठण चाळा म्हणजे एकोणीसशे म चौसष्टपासून हा प्रसिद्ध म्हणजे चाळा होता.
हं,
आणि आता म्हणजे कसा नवसाला पावणारा म्हणजे ज्या ज्या ठिकाणी बोल बोलतं त्या ठिकाणी त्यांना मुलाबाळा नाही होती, त्यांना मूलबाळ झालं व मूलबाळ झाल्यानंतर मी पाळणा बांधणार, त्याप्रमाणे त्यांच्यानी मूलबाळ झाल्यानंतर त्यांच्यानी पाळणा बांधले, असं नवस फेडून पेढे देऊन घोटी भरून असा त्यांचा नवस फेडला जाता.
तर दादा, ह्या गायगोठण चाळ्याला साधारणतः किती वर्ष झाली असतील?
चाळ्याला सात आठशे वर्ष झाली.
अच्छा. आणि साधारणतः जे भाविक नवस बोलतात त्यांचे असे कितपत जणांचे किंवा किती जणांचे असे नवस आहेत की या गायगोठण चाळ्याकडे पूर्ण झाले आहेत?
होय, असे झाले आता हजार दोन हजार झाले.
अच्छा. आणि मग साधारणतः ह्या गायगोठण चाळ्याच्या इथे कशा प्रकारे कार्यक्रम केले जातात किंवा काही नवसाचे असतात किंवा वार्षिक जे कार्यक्रम असतात ते कशा प्रकारे केले जातात?
ह्या ह्या प्रकारचे म्हणजे श्रावण महिन्यात मग त्याचे फेडले जातात, श्रावण महिन्यात.
ओके.
हां, त्या
आणि किती संख्येने भाविक इथे येतात?
खूप संख्येने येतात, म्हणजे दहा दहा एक दहा पंधरा हजार रुपये संख्येने मग भाविक येतात.
इथे?
हो.
आणि कशा प्रकारे नवस फेडला जातो इथे गायगोठणला?
इथे मग नारळ, घोट्या, मग पेढे, केळी काही मग ह्याच्या भाविकांच्या मनाप्रमाणे इथे फेडल्या जातात.
ओके. तर मित्रांनो, मी गायगोठणचा फोटो स्क्रीनवर देतो आहे, त्याशिवाय दादांचा नंबर देतो आहे. तर तुम्ही तो फोटो बघून जरी नवस बोललात आणि तो जर पूर्ण झाला, पूर्ण तर शंभर टक्के होतं आहे, असं जबरदस्त असं हा चाळ्याचं देवस्थान आहे. तो जर पूर्ण झाला तर तुम्ही दादांचा म मोबाईल नंबर देतो त्याच्यावर कॉल करा, त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती घ्या आणि नवस फेडायला तुम्हाला नक्की यावं लागेल. नवस फेडायचं असेल तर दादांना फोन करा आणि त्यांचा वेळ घेऊन त्याप्रमाणे किंवा त्या पद्धतीने येऊन इथे नवस फेडा. म्हणजे तुमचं जे मागणं आहे किंवा ज्यांना नवस करायचा आहे तो सुद्धा इथे येऊ शकतो. पण येणं शक्य नसेल तर स्क्रीनवर जो फोटो देतो आहे त्याच्यावर बघूनसुद्धा तुम्ही ह्या गायगोठण चाळ्याला नवस बोलू शकता. तर मित्रांनो, आज मालवणकर साहेबांनी म्हणजे दोन्ही मालवणकर आहेत येऊन माहिती दिली. खूप त्यांचे आभार मानतो, कारण अशा सुंदर चाळ्याची देवस्थानं मी तुम्हाला दाखवत असतो. आणि ह्या साईडला आलात म्हणजे मालवणला आलात तर अगदी जवळ असलेलं कुंभारमाठ गाव आणि तिथे असलेलं जरीमरी आईचं मंदिर आणि त्याच्या अगदी बाजूला असलेला गायगोठण चाळा.
काय
आलात तर नक्की या. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
<clears throat> बाबा देवा, आज माझ्या तू आज बारा पाच बाराच्या अधिकारा, आज तू गाय गोठ्यांच्या अधिकारा चाळ्या बाय मात्या आज तू माळात बसलेली अधिकारी तू आज जरी मरे तर आज संतोष आज माझ्या गुरा ह्या माझा लेकरू आज ज्या ठिकाणी आज तुझ्या भेटीसाठी येऊन जी काय तुझी आपली सेवा चाकरी केलेली असता ती आज तू मान्य करून घ्या. आज गुराम वंशाकडे, आज त्यांच्या कुटुंबाकडे, त्यांच्या मुला माणसाकडे, त्यांच्या उद्योगधंद्याकडे जरी काय कोणता खोटा नाटा करणा करतो मै मानता दात कसा काही त्यांच्या आज कुटुंबाकडे, मुलाबाळांच्या त्यांच्या येवलेल्या कामाकडे जे काय अडचणी असते ते माझ्या दूर कर. पुढे आज तू आज जो कोण आज माझ्या तू आज बारा पाच बारा चौदी करी चाळू असं आणि चाळो तू आज शब्दा शब्दाप्रमाणे आज माझ्या तू आज माझ्या सफल करणारो असं चाळ्याची जी काय मर्यादा असं ती आपली पूर्ण कर.
आज माझ्या आज जो काय गुलाम आज लेकरांच्या कुटुंबाकडे, मुला माणसाकडे, त्यांच्या उद्योगधंद्याकडे जरी काय कोणता खोटा नाटा करणा करतो मै मानता जात कसा जरी काय बाब घडली असा ती आज दूर करा. आज त्यांच्या आज इच्छेप्रमाणे आज त्यांच्या मनात जे काय इच्छा असा ती तू आज पूर्ण कर. लेकरांची खात्री कर. आज तुझ्या भेटीसाठी इलेले ते आज तू मान्य करून घे. लेकरांच्या कुटुंबात सुख शांती सुख सांग द्यावा. आज त्यांची येवलेली कामं, हाती घेतलेली कामं, मनात घेतलेली कामं पूर्ण करा. आणि आज त्यांका आज त्यांच्या जीवाक सुख शांती सुख सांग द्यावा. आज त्यांचा जी काय बाब असा ती आपली दूर करा. काही चूक अपराध झाली असा तो तू माफी होऊ नका.
होय महाराजा. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं जरीमरी आईचं मंदिर आणि गायगोठण चाळा अशी दुहेरी प्रसाद तुमच्यासमोर मांडतो आहे. आणि असलेल्या ह्या जरीमरी आईचा इतिहास आज जे जमलेले ग्रामस्थ व मानकरी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया, कारण अतिशय प्रसिद्ध असलेलं असं देवस्थान आहे. आणि तुम्ही जर मुंबईवरनं येत आहे तर अगदी रोडटच आहे, म्हणजे कुंभारमाठ गाव आणि तिथे असलेलं जरीमरी आईचं मंदिर आणि गायगोठण चाळा. ह्या देवस्थानाबद्दल म्हणजे इथे काय काय कशा प्रकारे कार्यक्रम होतात किंवा कशा प्रकारे इथे नवस बोलले जातात ते ह्या मानकऱ्यांकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल या जरीमरी आईचा इतिहास?
जरीमरी आईचा इतिहास म्हणजे मागील बरेच वर्षांपासून, म्हणजे निश्चित सांगता येणार नाही, पण पाच सहाशे वर्ष पूर्वीपासून ही जरीमरी आईचं देऊळ इथे अस्तित्वात आहे. आणि इथून जाणारे बरेचसे ग्रामस्थ पूर्वीच्या काळी ही एक मोठा रस्ता नव्हता. इथून जाताना अशी परिस्थिती होती की या संपूर्ण माळरानावरती कुठेही काही आसरा नव्हता.
हं.
जे लोक मालवण शहरामध्ये प्रवास करून जात होते त्या सर्व लोकांना जाताना कुठेतरी एक असं श्रद्धास्थान हवं होतं की ज्याला हाक मारून आम्ही पुढे जाऊ शकू.
हं.
मग त्यावेळेची परिस्थिती खूप वेगळी होती.
ओके.
इथून जा घाटमाथ्यावरनं जाताना किंवा याच्यावरनं जाताना काही लोकांना त्रास होणारे होते, काय होते, तर ते सगळे लोक नेहमी देवीवर श्रद्धा ठेवून इथून जात होते आणि जाताना देवीला नेहमी नमस्कार करत होते, देवीला सांगत होते, सांगणं करत होते आणि त्या प्रत्येकाच्या शब्दाला देवी आई पावन होत होती आणि त्यांच्या शब्दाला नेहमी मान देत होती आणि त्यांच्या हाकेला पावत होती.
हं.
म्हणूनच इथून बिनधास्तपणे लोक प्रवास करून मालवण शहरात जात होते.
हं. आणि साधारणतः ह्या जरीमरी आईच्या देवस्थानाला कशा प्रकारे कार्यक्रम तुमचे वार्षिक होतात?
जरीमरी आई देवस्थानचा सगळ्यात महत्त्वाचा उत्सव असतो तो श्रावण महिन्याच्या दर मंगळवारी एक देवीची जत्रा भरते.
हं.
मालवण पंचक्रोशी म्हणण्यापेक्षा मालवण संपूर्ण तालुक्यातील सगळ्या गावातल्या ज्या आया बहिणी आहेत, ज्या बाहेर लग्न करून गेलेल्या आहेत किंवा ज्या माहेरवासनी आहेत किंवा इकडच्या आहेत, ह्या सगळ्या जणी न चुकता देवीची ओटी येऊन वर्षातनं एकदा तरी भरतात आणि ती नेहमी श्रावण महिन्यातल्या मंगळवारी येऊन भरतात. का चारही मंगळवारला सर्वसाधारणपणे प्रत्येक मंगळवार पाच ते दहा हजार लोक देवीच्या दर्शनासाठी येतात आणि ही संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि देवीवरची श्रद्धा लोकांची खूप काळापासून जी आहे ती अजून निश्चित होत आहे.
अच्छा, मग जो देवीचा कार्यक्रम आहे जसं नवरात्र आहे तर त्या नवरात्रामध्ये कशा प्रकारे तुम्ही तो नवरात्र साजरा करता?
नवरात्रामध्ये आम्ही देवीचा नऊ दिवसांमध्ये जेव्हापासून देवीचा जीर्णोद्धार सुरू झाला तेव्हापासून हा नवरात्राचा उत्सव आम्ही सुरू केलेला आहे. आणि नवरात्राचे नऊच्या नऊ दिवस आम्ही सर्व गावकर कुटुंबीय एकत्र येतो. आम्ही आजपर्यंत कोणाकडे कुठल्या प्रकारची डायरेक्टली असं मागणी केलेली नाही. स्वतःहून स्वयंस्फूर्तीने लोक इथे येतात आणि देतात. आणि आम्ही राहिलेला जो काही सगळा खर्च असतो तो मा सगळे गावकर कुटुंबीय आहेत ते स्वतःच्या खर्चाने पूर्णपणे व्यवस्था करतात. नऊच्या नऊ दिवस साधारणपणे आम्ही सात साडेबारा वाजता नैवेद्य सुरू करतो. त्याच्या अगोदर देवीची पूजा होते, देवीची आरती होते आणि नंतर त्याच्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होते. ते तीन साडेतीन वाजेपर्यंत लोक मागचे नऊच्या नऊ दिवस येऊन इथे महाप्रसादाचा आनंद घेतात. देवीला साडीचा किंवा जे काही त्यांनी नवस बोललेले असतील, बऱ्याच लोकांना देवी वेगवेगळ्या नवसाच्या रूपात पावलेली आहे. ज्यांना मूल न होतं त्यांना मुलाचा प्रसाद मिळालेला आहे. कोणाचे हात, पाय, डोळे, शरीराचे जे जे काही अंग आहेत ज्याच्यापासून काही व्याधी निर्माण झाली त्याचे देवापर्यंत देवीपर्यंत लोकांनी नवस बोललेले आहेत. त्या नवसाला देवी पावन झाले. त्याचं प्रतिकात्मक रूप म्हणून लाकडाच्या रूपात किंवा अन्य रूपात देवाला ते परत लोक त्याप्रमाणे अर्पण करतात.
वाहिला जातं. आणि साधारणतः इथले तुमचे ग्रामस्थ किंवा मुंबईचे चाकरमानी आणि असलेल्या अनेक आपल्या इकडचे जिल्हे, इकडनं किती प्रमाणात लोक या जरीमरी आईच्या दर्शनाला येतात?
जरीमरी आईच्या दर्शनाला तुम्ही म्हणाल ना तर संपूर्ण जेवढे जेवढे चाकरमानी इथून गेलेले आहेत ते न चुकता वर्षातनं एकदा तरी येऊन देवीची ओटी भरतातच भरतात. ज्या वेळेला त्यांचं मालवणला पाऊल लागतं ते मालवणला पाऊल लागल्यानंतर देवीच्या मंदिरामध्ये येऊन तिला ओटी भरून जाणं आणि आशीर्वाद घेणं हे आहे. इथेच नाही तर आता आम्ही मागच्या काही काळामध्ये आम्ही आता हे जेव्हापासून जीर्णोद्धाराचं काम सुरू केलं तेव्हापासून असं लक्षात आलं की लोकांची आम्ही कधी विचारपूस केली नव्हती. अगदी परदेशात म्हणजे अगदी अमेरिकेपासनं लंडनपासनं जी लोकं राहायला आहेत ना तिथपर्यंत त्यांनी सांगितलं की तिथून आमचा नवस देवीला त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी सांगणं केलेलं आहे आणि त्यांना आम्हाला हा प्रसाद पाठवायचा आहे.
ओके. आणि समजा ज्या माणसांना येता येत नाही किंवा जे भाविक आहेत त्यांना इतकं लांब येता येत नाही आणि त्यांना जर नवस बोलायचं आहे जरीमरी आईला तर ते समजा स्क्रीनवर मी फोटो दाखवतो आहे तर त्या फोटोला नमस्कार करून किंवा तिच्याकडे बघून सुद्धा नवस करू शकतात का?
हा संपूर्ण देवी आमची ह्यासाठीच प्रसिद्ध आहे. देवीला तुम्ही कुठूनही हाक मारा, मग त्यासाठी फोटोच पाहिजे अशाची गरज नाही. कुठूनही तुम्ही हाक मारा, ज्या ज्या ठिकाणातून तुम्ही हाक माराल ती देवीपर्यंत पोचतेच पोचते. याबद्दल आमचे गावकर पण त्यांना बऱ्याच वेळा आहे ते पण सांगू शकतात की त्यांना कशा प्रकारे हे केलं.
तुमचा काय अनुभव आहे?
नाही, जे काय असतात ना नवस म्हणजे इथून बोलण्याची गरज नाही, तुम्ही तिथून हात जोडून सांगितलं हे माझं काम झालं पाहिजे, तर काम झाल्यानंतर
ओके.
त्याप्रमाणे बऱ्याच लोकांना ते पावन झालेलं आहे
त्याप्रमाणे पावन झालेलं आहे.
पाहून.
आणि त्याप्रमाणे लोकांनी इथे येऊन त्याचा अनुभव बोलून दाखवलेला आहे.
इथे येऊन आप येऊन आपण नवस फेडतात स्वतः नंतर येऊन अनुभव मिळाल्यानंतर.
हां,
अच्छा, हे जे जरीमरी आईच्या बाजूला जे गायगोठण जो चाळा आहे तो हे जॉईंट आहे की वेगवेगळं देवस्थान आहे?
देवीचाच आहे आमच्या, जरीमरी देवीचा.
जरीमरी आईचाच?
याचं अगदी निश्चित असं काही एक्सप्लेनेशन आम्ही सांगू शकणार नाही, पण जेव्हापासून कुठलाही मनुष्य येतो त्या गोटनचाळ्याला आणि देवीला हे देतो. गोटनचाळा म्हणजे कसं आहे, देवाच्या गावाच्या वेशीवरती एक ठिकाण असतं, तर ही वेशीच्या बाहेर जाऊन संपूर्ण वेशीच्या आतमधल्या सगळ्या लोकांना पावन होणारी देवी आहे आणि जाताना ते गोटीच्या चाळ्याला पण आपला नमस्कार सांगून जातात.
अच्छा. आणि कोणाला काय बोलायचं आहे? कोणाला अजून बोलायचं? तुमची अजून काय माहिती आहे?
आता जरीमरी ह्या नावाबद्दल जर तुम्ही म्हणायला गेलात ना तर बऱ्याच वेळा असं दोन तीन आख्यायिका आमच्या आम्हाला निश्चित सांगता येणार नाही काय आहे ते, पण आख्यायिका अशा आहेत की जरीमरी म्हणजे ज्या ज्या वेळेला मोठमोठे आजार लोकांना निर्माण झाले आणि कुणीच वाचवायला नव्हतं त्यावेळेला त्या देवीने त्यांना पूर्वीच्या काळामध्ये जे प्लेगचे आजार आले किंवा काय आले त्याच्यामध्ये देवीला पावन झाले तर त्या ठिकाणी लोकांना त्याचं अनुभूती मिळालेली आहे.
प्र प्र
आता तुम्हाला जे शरीराचे असतात काजण्या येणं, देवी येणं, असे जे शारीरिक आजार आहेत ना ते आजार आल्यानंतर लोक न चुकता कुठेही असू दे ती इथपर्यंत येऊन लाह्याची ओटी भरून जातातच जातात.
आणि तुम्ही असलेले जे मानकरी आहेत, जे गावकार आहेत, ह्या गावकार कुटुंबामध्ये जरीमरी आईने किती जणांना असं दृष्टांत दिलेला आहे, स्वप्नात येऊन म्हणा किंवा त्यांच्या वेळेला धावलेली आहे की त्यांचे मोठे प्रॉब्लेम्स होते आणि त्यावेळेला जरीमरीला आईला हाक मारली, जरीमरी आईला हाक मारली आणि तो नवस त्यांचा पूर्ण झाला, असे किती तुमचे अनुभव आहेत?
असे तर प्रत्येक क्षणाला आमचे सगळं गावकर कुटुंबीय आहे ना, कुठलाही प्रसंग आहे म्हणजे काही आहे म्हणजे तर प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाक्षणालाच प्रत्येकाला अनुभव आहे असा की त्यांच्या असं आमच्या गावकर कुटुंबावर कुठलाही प्रसंग आला नाही की आम्ही देवीला हाक मारले नाही, आम्हाला त्याचा कधी अनुभव मिळाला नाही. कुठलाही लहानात लहान प्रसंग असू दे घरातला की मोठ्यात मोठा प्रसंग असू दे, देवीला आम्ही जिथून हाक मारले ना त्या त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी देवीने आम्हाला त्याचा अनुभूती दिलेली आहे.
ओके.
आता जिथे आमच्या इथे ना जसं गावकर कुटुंब आहे तसं कडपे कुटुंब पण इथे आहे जवळ आणि ते नेहमी इथे देवीच्या देवळात येत असतात आमच्याबरोबर.
हं.
आणि न चुकता जर रात्री संध्याकाळच्या वेळेला इथे येऊन आरती आणि हे दिवाबत्ती करत असतात. तर त्यांच्या घरामध्ये असा प्रसंग होता की एक छोटा मुलगा म्हणजे त्यांची मुलगी होती, तिला मुलगा झाला आणि तो सातव्या महिन्यामध्येच ते सहाव्या महिन्यामध्ये डिलिव्हरी झाली होती आणि सगळ्या डॉक्टर लोकांनी आशा सोडून दिलेली होती की हा मुलगा वाचेल की नाही सांगू शकत नाही, ही अगदी चमत्कारच असेल जर वाचला तर.
हं.
आणि तो आज मुलगा अगदी व्यवस्थितपणे ठणठणीत आहे. अगदी हे दोन तीन वर्षापूर्वीचा अनुभव आहे.
अ, तर मित्रांनो बघा, आज गावकर साहेबांनी जी संपूर्ण माहिती दिलेली आहे, आज जमलेले सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो, कारण त्यांनी मी अचानक आलो आहे आणि त्यात आमचे जे साडू आहेत संतोष गुडेकर त्यांनी इथपर्यंत घेऊन आले. त्याच्यानंतर गायगोठण चाळा जरीमरी आईचा इतिहास तुमच्यापर्यंत मी मांडू शकलो आहे. आज जमलेल्या गावकऱ्यांचे तर आभार मानतोच आहे. ह्या साईडला आलात म्हणजे तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कुंभारमाठ गाव आणि तिथे असलेलं जरीमरी आईचं मंदिर आणि गायगोठण चाळा, आला तर नक्की या. आणि तुमचे नवस असतील तर तुम्ही घरूनसुद्धा बोलू शकता, जसं दादा बोलले त्या तुम्ही स्क्रीनवर तुम्ही फोटो देतोय तो बघूनसुद्धा नवस बोलू शकता, मात्र तो नवस फेडायला तुम्हाला इथे यावंच लागेल. ह्या साईडला आला तर नक्की या. तर मित्रांनो, असं असलेलं हे तीर्थक्षेत्र आहे आणि जबरदस्त असं देवस्थान आणि गायगोठण चाळा आहे. आणि काही लोकांचे प्रश्न असतात पर्यटकांचे किंवा भक्तगणांचे की इथे आल्यानंतर राहण्याची कशी काय सोय आहे, तर आपले vinay gavkar साहेब जे बसले आहेत त्यांचं स्वतःचे जे काय प्रॉपर्टी आहे, म्हणजे तुम्हाला आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं टेन्शन राहणार नाही किंवा गैर गैरसुविधा होणार नाही. आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण. विनय साहेब, काय सांगाल तुम्ही की जर पर्यटक आले तर त्यांची राहण्याची किंवा कशा प्रकारे इथे सोय केली जाईल?
मला आता इथे जवळपास आता ही सव्वीस ते सत्तावीस वर्ष आले. सत्त्याण्णव सालामध्ये मी जानकी नावाने, म्हणजे आजी आहे तिच्याच नावाने हे हॉटेल सुरू केलेलं होतं. आता मी एक मल्टी क्युझिन रेस्टॉरंट आहे आणि ए सी नॉन ए सीमध्ये जवळजवळ वीस ते बावीस रूम्स आहेत. त्याच्याशिवाय राहण्यासाठी आपल्याकडे हॉल्स आहेत एक दोन, आणि मोठा समारंभ तुम्हाला कार्यक्रम करायचा असेल, डेस्टिनेशन वेडिंग करायचं असेल तर ती पण सोय आपल्याजवळ आहे.
म्हणजे मंगल कार्यालय.
मंगल कार्यालय.
ओके. तर मित्रांनो, विनय साहेबांचा नंबर देतो आहे मी, त्यांचेही काही स्क स्क्रीनशॉट मी तुम्हाला देतो आहे की जेणेकरून तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. रूम्सचे म्हणा वगैरे काय असेल, जे काय ज्या प प्रकारे किंवा ज्या पद्धतीने त्यांनी जे उभं केलेलं आहे त्याच्यातलेही काही शॉर्ट दाखवतो आहे मी, ते बघा. आणि येण्याची गैरसोय होऊ नये म्हणून हा थोडासा त्यांचा इंट्रो दिलेला आहे. आला तर नक्की या. आणि ते ते जर रूम बुक करायचे असतील तुम्हाला तर त्यांचा नंबर देतो, त्याच्यावर संपर्क करा. आणि काही कार्यक्रम असतील तर एक चार दिवस आठवड्या अगोदर बुक करा, कारण इथे सतत त्यांचं जे रेस्टॉरंट आहे किंवा जे राहण्याची सोय आहे ती संपूर्ण बुक असतं. या साईडला आला तर नक्की या.
बाद आपले संतोष गुराव हे आपल्या होय माझ्या यूट्यूबच्या आपल्या चॅनलचे आपले तुझ्या आपल्या दर्शनाकडे येईल त्याप्रमाणे ते आपलं आपलं सांगणार त्याच्या मनाची इच्छा आकांक्षा काय ते आपल्या चांगल्या परिपूर्ण पूर्ण परिपूर्ण जे खोटा नाटा जास्त जास्त आतमध्ये दूर करून जो काय आपला व्यवसाय करतो, जे काही शिक्षण मुलं घेतात किंवा नोकरी करतात काय त्यांना चांगलं यश देऊन त्यांच्या मनात इच्छा आकांक्षा चांगल्याला परिपूर्ण कर आणि अशीच आपली सेवा चाकरी करून लागणे साथ.
होय महाराज.
होय महाराजा. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.